वीज दरवाढ मागं घेण्यासह स्मार्ट मीटरबाबत ग्राहकांचा विश्वास निर्माण होण्याची खात्री सरकारनं द्यावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य वीज परिषदेत करण्यात आली. कोल्हापुरात ही वीज परिषद पार पडली. वीज दरवाढ कमी केल्याशिवाय माघार नाही असं सांगत वीज दरवाढ विरोधातील परिषद पहिला टप्पा आहे. शासनानं वीज दरवाढ मागं घेतली नाही तर आंदोलनाचं हत्यार उपसावं लागेल, असा इशारा महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांनी दिलाय.
वीज दर वाढीविरोधात महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स तसंच विविध संलग्न संघटनांच्या सहकार्यानं कोल्हापुरात महाराष्ट्र राज्य वीज परिषद घेण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं परिषदेचं उद्घाटन झालं. वीज हे उद्योग, व्यापार आणि शेतीचं जीवनमान आहे. गेल्या काही वर्षांपासून विजेच्या दरात सातत्यानं वाढ होतीये. उत्पादन खर्च झपाट्यानं वाढल्यामुळं उद्योगाची स्पर्धात्मकता कमी होत असून लघु उद्योगांना तोटा होतोय. महाराष्ट्राच्या शेजारील राज्यात पंचवीस ते तीस टक्के वीज दर कमी आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील उद्योजक गुणवत्ता असूनही स्पर्धेत मागे पडतायत. शासनानं त्याचा विचार करून वीज दरवाढ कमी करणं अपेक्षित आहे. चुकीच्या व्यवस्थापनामुळे वीज दर कसे वाढतात याचा सर्वंकष अभ्यास करून महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स त्याचा शास्त्रोक्त अहवाल महाराष्ट्र शासन आणि वीज नियामक आयोगाला सादर करणार आहे. शासनानं या अहवालाची अंमलबजावणी केल्यास वीज दर कमी होतील, असं महाराष्ट्र चेंबर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांनी सांगितलं.
महाराष्ट्रातल्या उद्योगांना विजेच्या दरामुळं अनेक प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागतं. जागतिक स्तरावर आपल्याला स्पर्धेत टिकायचं असेल तर आपण स्पर्धात्मक किमतीमध्ये आमची उत्पादनं देणं गरजेचं आहे. आणि ह्या वीज दराच्या समस्येमुळं महाराष्ट्रातील ज्या उद्योगामध्ये मोठ्या प्रमाणात विजेची खपत आहे अशा ग्राहकांपासून अगदी छोट्या व्यापाऱ्यापासून घरगुती ग्राहकांपर्यंत सगळ्यांनाच या वीज दराच्या समस्येचा सामना करावा लागतो. तर नेमकं या वीज दराची तफावत ही कशामुळे होते आणि याचं सोल्युशन काय, याचा सरकारला एक रितसर अभ्यासपूर्ण अहवाल द्यावा. एम ई आर सी म्हणजे विजेचा आयोग आहे, त्यांच्या निर्णयामधल्या त्रुटी काय आहेत, वीज वितरण कंपनीच्या नियमात वितरणाच्या दर आकारणीमध्ये त्रुटी काय आहेत किंवा यातल्या गळतीमुळं किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या होणाऱ्या मिसमॅनेजमेंटमुळं विजेचे दर कसे वाढतात किंवा एकमेकाच्या सबसिडीच्या क्रॉस सबसिडीमुळं वाढलेले विजेचे दर, या सगळ्या गोष्टींचा एक शास्त्रोक्त अभ्यास होऊन एक युनॅनिमस निर्णय त्या सरकारला सादर करावा.
सरकारनं वन नेशन वन पॉवर धोरण तातडीनं अंमलात आणणं गरजेचं आहे, अन्यथा वाढत्या वीज दरामुळे उद्योग, व्यापार आणि कृषी क्षेत्राचा कणा मोडेल, असं गांधी यांनी नमूद केलं. विजेच्या क्षेत्रात स्पर्धा कशी होईल या दृष्टीनं काम होणं गरजेचं आहे. स्पर्धा झाली तर उद्योजकांना स्वतः वीज निर्माण करून वापरता येईल. त्याची अंमलबजावणी कशी होईल याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचं प्रयास संस्थेचे शंतनू दीक्षित यांनी सांगितलं. शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री सौर योजना जाहीर केली आहे. त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी, त्याचा फायदा शेतकऱ्यांना मिळेल आणि क्रॉस सबसिडीचा भार कमी होईल, असंही दीक्षित यांनी नमूद केलं.
आणि वीज रास्त दरामध्ये उपलब्ध असणे हे गरजेचं आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र राज्य वीज वितरण मंडळाने मोठ्या प्रमाणात मदत केली पाहिजे.
आणि विजेच्या क्षेत्रामध्ये स्पर्धा कशी येईल या दृष्टीने पण काम होणं गरजेचं आहे. आता स्पर्धा येण्याच्यासाठी जे केंद्र सरकारने नियम केलेत किंवा वीज नियामक आयोगाने जे नियम केलेले आहेत, ग्रीन ओपन ॲक्सेस, की ज्याच्यामार्फत उद्योजकांना स्वतःची स्वतः वीज निर्मिती करणं आणि स्वतःची वीज वापरणं शक्य होईल, तर ते जास्त मोठ्या प्रमाणात कसं अंमलात आणता येईल याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता राज्य शासनाने शेतकऱ्यांच्यासाठीची जी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आयोजित केलेली आहे, तर त्याची अंमलबजावणी जेवढ्या लवकर होईल त्याचा फायदा शेतकऱ्यांना एकतर मिळेल दिवसा वीज मिळण्याच्या दृष्टीने, आणि दुसरा त्याचा मुख्य फायदा होईल की जेणेकरून इतर जे वीज ग्राहक आहेत त्यांच्यावरती विजेच्या दरामध्ये जो क्रॉस सबसिडीचा भार येतो तो मोठ्या प्रमाणात पुढच्या काळात कमी होणं अपेक्षित आहे.
वाढती वीज दरवाढ तसंच स्मार्ट मीटर संबंधी लोकांमध्ये निर्माण झालेला संभ्रम शासनानं दूर करावा अशी मागणीही या परिषदेत करण्यात आली. घरगुती वीज ग्राहकांना तीनशे युनिटपर्यंतचं बिल माफ करावं, उद्योजकांना क्रॉस सबसिडी चार्ज आणि वहन आकारामध्ये वाढ करू नये, सोलरमधील बॅकिंग ॲडजस्टमेंट आणि नेट मीटरिंगचे फायदे पूर्वीप्रमाणे लागू करावेत, शेती पंपांच्या नवीन कनेक्शनला सोलर सक्ती करू नये, शेतीच्या नावाखाली वीज गळती आणि वीज चोरी लपवली जातीये ती थांबवावी, दर निश्चित करताना पारदर्शक आणि संवादात्मक प्रक्रिया सुनिश्चित करावी, सर्व भार व्यावसायिक तसंच औद्योगिक ग्राहकांवर टाकू नये असे ठराव परिषदेत करण्यात आले. परिषदेला Kolhapur चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संजय शेटे, इरिगेशन फेडरेशनचे विक्रांत पाटील, उद्योजक सचिन शिरगावकर, जावेद मोमीन, अमित कुलकर्णी, अजय भोसरेकर, विवेक वेलणकर, ॲडव्होकेट शेखर करंदीकर, रमाकांत मालू, सचिन शानभाग, उज्ज्वल नागेशकर यांच्यासह राज्यभरातील औद्योगिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते.